आई राजा उदे उदे, येडूसरीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. येरमाळ्याची येडूसरी येड लाविलय मला. अव येरमाळ्याची येडूसरी येड लाविलय मला. काही सांगू तुला, मला जायाच जायाच येडाईला, मला जायाच जायाच येडाईला. येडाईला मी जाईन, हळद कुंकू मी घेईन. येडा माईला जाईन, हळद कुंकू मी घेईन. अव हळद कुंकू घेईल माझ्या येडूला वाहीन. हे हळद कुंकू घेईल माझ्या येडूला वाहीन. मला जायाच जायाच येडाईला, मला जायाच जायाच येडाईला. येडाईला मी जाईन, साडी चोळी मी घेईन. येडा माईला जाईन, साडी चोळी मी घेईन. अव साडीने चोळी घेईल माझ्या येडूला वाहीन. हे साडीने चोळी घेईल माझ्या येडूला वाहीन. मला जायाच जायाच येडाईला, मला जायाच जायाच येडाईला. येडाईला मी जाईन, निवद बोन मी नेईन. येडा माईला जाईन, निवद बोन मी नेईन. निवद बोन नेईल माझ्या येडूला वाहीन. मला जायाच जायाच येडाईला, मला जायाच जायाच येडाईला. आई राजा उदे उदे.